नमस्कार भावांनो बहिणींनो, काय चाललंय? हो का, आता चाललोय बघा उन्हाच्या रकातच नेमकं दवाखान्यात. काय करायचं, ही जेवण खाणं ही घरचं हुस्तर करूस्तर तोपर्यंत गौंडे आल्या तर ह्यांना पण तिथं काय माल ही करायचा, वाळू चाळायची, मसर ही पाणी पाजली. आणि आता आली बघा आई अण्णा आली ती या तिथे ते त्या गौंड्याच्या हाताखाली भाऊजी आहेत. कविता ताई पण काल तिकडे त्यांच्या बहिणीकडे गेलते वाटतं, बोलवून घेतलंय त्यांना पण. ती पण म्हणल्या मी लागते मदत करू, जाऊ द्या म्हणल्या, जावा दवाखान्यात घेऊन. भावाच्या मदतीला बहिणीने यायचं नाही मग कोणी यायचं. ते आले ते बघा घरी आता. आता म्हणल्या जावा पाठीशी तुम्ही सलाईन लावून या जावा म्हणले. आता दुपार झाली तर कवा जायचं म्हणल्या, म्हणून बघा आता चाललोया. अनुला पण हाय, अंकिताला वाटतंय आज बरं जरा. अनुला हे हाय तिथं खेळायला, खेळवते ते इकडून तिकडून. अण्णा काय अण्णा एकटंच का झालं भाऊजी अण्णा ती गौंडी ती बांधते ती या. कविता ताई तिथे इटा बेटा थोडी राहिली, कुंभी पण थोडी करायची. खड्डा बांधून घ्यायचा नंतर शोष खड्डा. शोष खड्ड्याला काय खाली इटा द्यायला सोपं आहे, पण वर कुंभीवर त्यांनी टाकल्या काय इटा जरा वर आता. पण पुन्हा मग जर ती म्हणली राहिलेलं करतो आम्ही आता जावा म्हणली, कारण पुन्हा यायला पण पुन्हा म्हातारी उशीर होतोय. सलाईने बी दोन लावायच्या त्या, काही एक वाऱ्या लागले त्या नशिबाला जीवनाला. काय करायचं, ऊन एक असलं भयानक पडलं या. त्यांना टोपी घाला म्हणलं तरी बी नाही घातली. आता असं आल्या तर ऊन लागतं या, एकाचं पुस्तक एकाचं पुन्हा मागं लागावं लागतं, ऐकतच नाही तर. माळा माळाच रस्ता आहे आमच्याकडे असला. एका ठिकाणी एवढा ऊस आहे, वर गेला या बिचारा एवढंच पाणी वाटतंय. काय कसलं माळच आहे.
डांबरी लागलं म्हणलं का झळया मांदाळ्या.
मला टोपी घ्या म्हणलं म्हणून तर घेतली नाही.
लय बेकार झळ्या. काय टोपी घेतली सकाळ जर भरून गेला माझा जीव नुसता. काम करून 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 कधी दुखणं मला आला असतं तर बरं असं झालं असतं.
करायचं
याच्या आईला टेन्शन निवांत झोपा तर मिळालं असतं. काय करायचं हे नुसतं काम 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 काम. तू आजारी पडलीवर सगळा लोड माझ्यावर पडला आता.
आजारी या उन्हानं कामानच पडली मी, काय करायचं.
बरी हो बाया लवकर.
आजारी त्यात अजून काम लागलं म्हणून मी काढू
आता विश्रांती घे, आय आली आता काम करू लागायला.
विश्रांती किती काय केलं नाही उन्हाने.
दोस्तांना निघालोय बघ आता, लावतो नेऊन सलाईन. काय करायचं, 3-4 दिवस सलग जायचं आता. पैसा तर कारणे लागना, पैसा तर मायदा लागतोय. काल तुम्हाला सांगतो 10,000 रुपये एक जणाकडे घेतलं उसनं, त्यातलं बघा 5,000 रुपये काल गेले तर आणि 5 शिल्लक राहिले. आज किती तर अजून काम आहे. लय बेकार. आज पोरगी नाही, काल पोरगी पोरगी असल्यामुळे काल लय पैसे गेले तर रिपोर्ट चेक करायला आणि ह्याला आणि त्याला निघालोय बघा आता. असाच व्हिडिओ बघत राहावा.
कुठवर हातात धरून बसायचा आहे पेपर हाय का नाही ना?
जो नंबर येत नाही तोपर्यंत.
नंबर नंबर येत नाही. कुणाचा नंबर आहे मग आता?
अजून लय नंबर आहे, 2-4 आहे.
मामाचा नंबर आहे का?
मामा आत नाही येऊन इथं नंबरला बसलेला अजून.
आयला तुला नंबर नाही म्हणायचा आता. अजून 2-3 नंबर आहे त्या पुढं. बरं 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 आहे. आपलं फॅनला आले आपली उन्हात गार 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 चक्कर येत होती. गार एसीत बसल्या वाट लागले ना. मामा बघ बरं अजून आहे का आजारी?
आजारी असल्याशिवाय आले तर.
ए मामा घेऊन आलेत कोणाला तर विचार मामाला, लगे रंग झपकळतो या.
हम्म.
<laughs> मामा खरा का नाही? तुम्ही आजारी नाही ना? हा मामा दुसरं कोणाला तरी घेऊन आले तर नात असेल किंवा लेक असेल कोण असेल, मालकीने आणले का मामा तब्येत माणूस लगे यायला असतो या. बघा ते आजारी आहे बघा. पैशाचं काउंटर इकडं आहे, कॅशियर इकडं आहे. 200 रुपये.
हे 200 खाल्ले, 200 खाल्ले हो.
200चं खा, अहो 200चं खाल्ल्यावर अंगात मुलखाचं रक्त येईल.
200 खाल्ले हो.
जावा जावा जावा.
200.
तर बघा आज हो का ही इंजेक्शन ही घेतली ती बघा. कालच्या सारखी जायची सेम, बहुतेक कालच्यासारखी एक वाढलेला आहे काय तर इंजेक्शन वाढले, एक गोळी वाढली आहे बघा. ती आता गोळी द्या सांगितले, डोकं ह्यानं कमी येतं या. डोक्यावरचीच गोळी आहे ना, ती डोक्यावरची गोळी आहे बघा. आता ह्यातली एक गोळी द्या सांगितली, डोकं काय तिथं दुखायचं कमी आहे ना. तर दोस्तानं घेतलंय बघा हो काही औषध गोळ्या आता सगळं घेतलंय. आता डॉक्टर पाशी नेऊन द्यायचं, मग ती सलाईन लावते बघा. बेड शिल्लक नाही आज, गर्दी आहे आज. ये ना घेऊन आलो या. बेड शिल्लक नाही आत, बेड बघून आलोय सगळीकडे, बेड शिल्लक नाही आज. बस आता थोड्या वेळा. गोळी खाल्ली का ती डॉक्टरने दिलेली? वाटतंय का काय बरं आता? डोकं दुखायचं काय थांबा का?
तो पण आजारी.
डोळ्याला अंधारी बघा. आजच्या ट्रीटमेंटला किती फरक पडतोय बघ. राहायला राहायला म्हणलं आजच्या ट्रीटमेंटला काय करायचं, दुखणं लागलंय म्हणलं तुम्हाला सांगतो. घरनं वना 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 करत यायचं, हे तर नंबर लावून बसायचं. आयला बाळ किती छान बसलंय बरं इथं, गड लागत दिसतंय ना, है ना?
नाही का?
आजारी आहे बहुतेक का?
आजारी आहे तो? कोण आजारी आहे?
नाही ना?
कोण आहे आजारी? हा, आई आजारी, आजी आहे बहुतेक घरी.
होय, आजी संग आली का? काय म्हणते का?
आई आज गेली,
होय,
आजी गेली वेळ.
आजीला आई म्हणते, आजीला आई म्हणते हो.
हा आजीला आहे म्हणते आपल्या दिदी का.
दीदी आहे का तुझी? दीदी आहे का?
जेवली का नाही? अय बाळा जेवली का नाही?
जेवलंच का नाही?
बाळ डेअरिंग करते बरं, बोलते बरं का चांगला.
नाही जेवलं म्हणते. जेवलं नसेल का आता ते?
तुला जेवाय दिलं नाही? नाही म्हणते ग.
दीदी जेवली का?
ती दिदी जेवली का मोठी?
दीदी जेवली का तुझी? दूध नाही पिली होय? चहा बिस्किट खाल्लंय.
चहा बिस्किट खाल्ले? आयला चहा बिस्किट चांगला असतोय ना. हा
तू पिली का दूध? का? म्हैस आहे का तुमच्या? म्हैस आहे का?
बाळा माहितीच नाही व्हिडिओ चालू आहे ते.
हा?
काय म्हणते की त्या दिदीला?
काय म्हणते, काय म्हणते? लय अंगावर वाटतं. आमच्या
काय म्हणते का?
त्याचं बाटलीत पाणी आहे.
बाटलीत पाणी आहे म्हणते, घोडा आहे म्हणते.
घोडा आहे, घोडा पाण्यात पळते ना.
पाण्यात ना पळतात, पाण्यात ना शर्यती जायते, शर्यती का नाही? बघ की नंबर आला का नाही? बेड एखादा शिल्लक आहे का बघ. तर बघा आता सलाईन हे लावले बघा, बघा दोन बाटल्या लावल्या ह्या साईडला, आता जस्टच लावले. झोप झोप आता निवांत, सलाईन संपूस तर झोप. तास दीड तास लागतंय, 2 तास तर जाते सलाईन संपायला निवांत. बारीक सोडले दमान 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 एकदम विश्रांती घेतोपर्यंत. लागते का नाही झोप? झोप लागते का नाही? गोळे गिळे एखादा बघा. झोप म्हणलं तर झोप ना बघा. झोप की झोप आता, उठू नको.
झोप लागते.
झोप लागत नाही. अवघड आहे बघा हे रोज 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 दवाखाना. मला आता ह्यांच्या नादानं वैताग यायला लागलाय बघा. रोज यायचं इथं बाटल्या अडकायची, त्या सोया खूप सायच्या अशा. बरं आहे का हे? पैसा आहे पैसा जायचा, जीवाचा हाल, किती अडचण तर माणसानं किती हे करायचं. घरचं टेन्शन अजून वेगळंच. असू द्या, जे आलंय ते भोगायचं आता निवांत. काय करायचं, इलाज नाही त्या गोष्टीला, आलेल्या गोष्टीला पाठ द्यायची.